नमस्कार. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जी राज्यसेवेची परीक्षा आहे, म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, तर त्याच्या संदर्भात आयोगाच्या माध्यमातून काही ठळक सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. त्या खूप इम्पॉर्टंट आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी फॉलो करणं गरजेचे आहेत. काय काय आहेत आपण वन बाय वन या ठिकाणी बघणार आहोत. आता सांगण्याचा पहिला उद्देश काय आहे की या सूचनेचा, की या पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्या त्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. पहिले काय सांगण्यात आलेलं आहे की परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी तुम्हाला तुमचे जे ऑनलाईन पद्धतीचं जे तुमचं मुद्रित मूळ स्वरूपाचं जे प्रवेश प्रमाणपत्र जे आहे ना, हे सोबत असणं खूप गरजेचं आहे. आता दोन पेपर आहेत, पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड. दोन्ही पेपरला पण काय करा तर सेपरेट सेपरेट प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात दोन त्याच्या प्रिंट मारून ठेवणं गरजेचे आहे, पहिला मुद्दा. दुसरा, ज्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे काही हे आहे म्हणजेच संकेतस्थळ आहे, वेबसाईट जे आहे ना, त्याच्यावरती गाईडलाईन्स फॉर the examination ह्या आपण काय करा तर थोड्या वाचून घ्या. आता वाचून घ्या म्हणण्यापेक्षा इथे जे काही मुद्दे सांगण्यात आले ते त्याच्या संदर्भातलेच आहे. सो वाचायची काही गरज नाहीये, जे मुद्दे ठळक ठळक आहेत ना ते लक्षात ठेवा. तिसरा मुद्दा या ठिकाणी काय मांडण्यात आलेला, हा पहिला झाला, दुसरा झाला, तिसरा की जे तुम्ही परीक्षागृहामध्ये जायचं आहे, म्हणजेच जर दहाला पेपर असेल तर तुम्ही साडेआठला तिथं असणं काय तर उपस्थित असणं गरजेचं. म्हणजेच परीक्षेसाठी विविध परीक्षा उपकेंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी दीड तास अगोदर काय करायचं तर तुम्ही पोहोचणं अनिवार्यच आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर काय सांगले की शेवटच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रमाणपत्रावर विहित केलेल्या जी काही वेळ केले विहित केले म्हणजे साडेनऊच्या आत आपल्याला तिथं पोहोचणं काय तर गरजेचं आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याला घेतलं जाणार नाहीये, कोणत्याही सबबी सबबीवरती घेतलं जात नाहीये बघा. ओके. त्याच्यानंतर ओळखपत्राच्या पुराव्यासाठी इथं पर्याय देण्यात आले. एक तर आधार कार्ड तुमचं असेल किंवा निवडणूक ओळखपत्र असलं, पासपोर्ट असेल, पॅन कार्ड असेल, स्मार्ट कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स असेल. तर बऱ्यापैकी जे पॅन कार्ड असेल किंवा आधार कार्ड जे आहे ना हे घेऊन तुम्ही जावा, म्हणजे बऱ्यापैकी विद्यार्थी ते घेऊन येतात. सो हे ऑप्शन नसेल म्हणजे पॅन कार्ड आधार कार्ड नसेल, मग तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा तुमचं मतदान ओळखपत्र असलं तरी काय करू शकतं, चालू शकतं बघा. त्याच्यावरचा जो मजकूर जो आहे म्हणजेच जे तुम्ही हे घेऊन जाणार आहात ओळखपत्र, तर त्याच्यावरचा मजकूर एकदम सुस्पष्ट दिसणं काय तर गरजेचं आहे. मूळ ओळखपत्र आणि त्याचबरोबर त्याचे दोन झेरॉक्स असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं आपण बघितलं की दोन तुम्हाला काय पाहिजे, तुमच्या ओळखपत्राच्या ह्याच्या झेरॉक्स पाहिजेत, म्हणजे ॲडमिट कार्डचे झेरॉक्स पाहिजेत, आणि त्याचबरोबर इथं जे ओळखपत्र आहे त्याच्या पण तुमच्याकडे दोन झेरॉक्स असणं काय तर गरजेचं आहे, मूळ ओळखपत्र असणं गरजेचं आहे. बाकी मोबाईल अलाउड नाहीये हे पण सांगण्यात आलेलं आहे. दुसरं, नातेवाईक पालक वगैरे असतील तर त्यांनाही कुठल्याही प्रकारे परीक्षा केंद्राच्या आवारामध्ये, म्हणजे जो आत आवार चालू होतो ना जिथं बॅगा वगैरे ठेवल्या जातात, तिथं प्रवेश अजिबात दिला जाणार नाहीये. बाकी हे पण आहे की मद्य किंवा मादक पदार्थांचं सेवन वगैरे करायचं नाही, तसं केलेलं दिसलं तर त्याच्यावरती कारवाई केली जाईल असंही सांगण्यात आलेलं आहे.
त्याच्यानंतर पडताळणीच्या वेळी स्वतः तुम्ही जर ह्याच्यामध्ये गेला, पडताळणी किंवा तपासणी संदर्भातील कारवाई झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणं काय तर अनिवार्य आहे. म्हणजे तुमचा जो नंबर आहे, ज्या बेंचवरती नंबर आहे तिथे जाऊन तुम्ही बसणं गरजेचं आहे. आता उमेदवार स्वतःच्या बैठक क्रमांकाव्यतिरिक्त जर अन्य ठिकाणी आढळून आल्यास आयोग काय करू शकतो तर त्याला जे सूचनांचं उल्लंघन केलं असं म्हणू शकतो, त्याच्यावरती कारवाई पण केली जाऊ शकते बघा. ठीक आहे. त्याच्यानंतर परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनांचं पार्किंग, म्हणजे पार्किंग जे आहे ते एका ठराविक ठिकाणी असणं गरजेचं आहे, जे ते त्या त्या उपकेंद्रावरती दिलेलं तिथं करायला पाहिजे. नंतर प्रश्नपत्रिका असेल, त्याचबरोबर उत्तरपत्रिका असेल, तसेच प्रवेश प्रमाणपत्रावर दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक काय करायचं आहे तर वाचायचं आहे, त्याचं पालन करणं काय तर तितकंच गरजेचं आहे. एक डिसिप्लिन गाय किंवा एक डिसिप्लिन कॅन्डिडेट्स या बेसिसवरती आपल्याला ह्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. उत्तर उत्तरपत्रिकेच्या बाबतीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. परीक्षेचे नाव असेल, बैठक क्रमांक असेल, संच क्रमांक असेल आणि विवि विषय संकेतांक वगैरे दिला जातो बघा, म्हणजे झिरो पस्तीस, झिरो छत्तीस वगैरे. तर हा तपशील जो आहे तो प्रॉपर व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. याच्यावरतीच तुम्ही केलेल्या अभ्यासाला काय केलं जातं तर चेक केलं जातं. जर समजा तुमचा परीक्षेचा क्रमांक वगैरे चुकला, संचचा क्रमांक जर चुकला म्हणजे ए बी सी डी असे जे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बीचा सी जरी झाला तर तुमचा तुमची परीक्षा संपली बऱ्यापैकी, कारण या ठिकाणी त्याच्यावरतीच तुमचं काय करत असतं तर पेपर चेक होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी प्रॉपरली तुम्हाला काय करायच्या आहेत तर लिहायच्या आहेत बघा. पुढे काय सांगण्यात आलेलं आहे की कोणत्याही प्रकारचे म्हणजेच कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन वगैरे असेल किंवा तुम्ही अशा प्रकारचे काही चुकीच्या पद्धतीने किंवा सूचनांचे उल्लंघन करणारे परीक्षेच्या केंद्रावरती जर तुम्हाला असं काही आढळलं तर परीक्षा जो परीक्षार्थी जो आहे, विद्यार्थी जो आहे ना, तर आयोगाच्या माध्यमातून त्याचा डिबार पण केला जाऊ शकतो. सो जे नियम आहे ते प्रॉपरली फॉलो करणं काय तर गरजेचं आहे. आणि शेवटी तुम्हा सगळ्यांना काय तर परीक्षेसाठी सर्व उमेदवारांसाठी शुभेच्छा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि एज्युकेट टू इंडिया ग्रुपच्या माध्यमातून पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. नियमांचं काटेकोर पद्धतीने पालन करा आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा परीक्षेसाठी जो लागणारा आत्मविश्वास जो आहे तो डेफिनेटली तुम्ही त्या परीक्षा केंद्रामध्ये घेऊन जावा, पेपर चांगल्या पद्धतीने लिहा. माझ्या तुम्हाला खूप खूप आहे तर बेस्ट विशेष आहे. Thank you.